आई कशी करत आपण?
अरे बापरे, कचोरी करायची? चला तर मग आज मला मिळालेल्या आहेत एकदम ताज्या ताज्या हिरव्या गार अशा तुरीच्या शेंगा. तर आज आपण करूयात यापासून कचोरी. तर आता आपण पटापट ह्या शेंगा सोलून घेऊयात. ओजस्वी पण आपल्याला आज मदत करते. आज काय करायचं ओजस्वी?
कचोरी
अरे बापरे, तुला आवडते का कचोरी?
आवडते.
चालेल, आपण तुझ्यासाठी थोडी कमी तिखटाची करूयात. तर आपल्या तुरीच्या शेंगा सगळ्या सोलून झालेल्या आहेत. आता आपण जे वरचं आवरण करणार आहोत कचोरीसाठी ते मळून घेऊया. इथं मी एक वाटी गच्च भरून असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाच्या पिठाऐवजी पूर्ण एक वाटी मैद्याचं पीठ देखील घेऊ शकतो आपण, किंवा अर्धी वाटी मैदा आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ असं देखील घेऊ शकतो. आता इथं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि जिरे पाव चमचा जिरे घ्यायचे आणि हातावर चोळून आपण हे जिरे याच्यात घालणार आहोत. आता आपण हे मिक्स करून घेऊयात. ह्या एक वाटी पिठामध्ये साधारण दोन ते अडीच चमचे तेल घालणार आहोत आपण. हे व्यवस्थित पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचंय. तेल पिठाला लागलं पाहिजे व्यवस्थित. तेलाऐवजी तूप देखील वापरू शकतो, फक्त तूप थोडंसं कोमट करून टाकायचं आहे. आणि इथं जे आपण तेल वापरलेलं आहे ते थंडच तेल मी इथं वापरलेलं आहे, गरम करून वापरलेलं नाही. हे बघा, आता आपण यामध्ये पाणी घालून थोडं थोडं पाणी घालूनच मळायचं आहे. आपण पुऱ्यांना कसं घट्ट अशी कणिक मळतो तशापैकीच थोडीशी घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. बघा, अशी घट्टसर थोडीशी मळून घेतली आहे. थोडंसं तेल लावून पुन्हा एकदा मळून आपण आता हे झाकून ठेवूयात. आता हे व्यवस्थित मळून झालेली आहे. आता आपण ही झाकून ठेवूयात. आता आपण कचोरीसाठी लागणारा मसाला करून घेऊयात. त्यासाठी इथं मी आलं घेतलेलं आहे थोडंसं, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. आधी हे आपण बारीक करून घेणार आहोत. थोडेसे जिरे मी यामध्ये घालते. हे आपण व्यवस्थित बारीक करून घेऊयात. हे बघा, आलं, लसूण, मिरची, जिरे आपण हे बारीक करून घेतलेले आहेत. आता हे मी एका वाटीत काढून घेते आणि त्याच भांड्यामध्ये आपण आपले जे तुरीच्या शेंगा काढून घेतल्या होत्या त्या मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये तुरीच्या शेंगा घेते मी. थोडीशी कोथिंबीर पण मी यातच घालणार आहे फ्रेश, आणि किंचित असं मीठ. आणि अजिबात पाणी न वापरता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. हे बघा, पाणी वाप-, न वापरता थोडंसं बारीक केलेलं आहे. तर आपल्याला दिसतंय तुरीच्या शेंगा आणखीन थोड्याशा आहेत ओबडधोबड, ते पूर्णपणे बारीक करून घेऊयात आपण.
हे बघा आता किती मस्त असं बारीक पेस्ट झाल्यासारखं झालंय हे. आता आपण आपलं कचोरीमधलं जे सारण आहे ते करून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी पॅनमध्ये अगदी एकच चमचा तेल घेतलेला आहे. तेल थोडंसं गरम झालं की आपण जिऱ्याचीच फोडणी देणार आहोत त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर लसूण, मिरची, आलं जे बारीक केलेलं आहे ते आपण यामध्ये घालणार आहोत. तिखटाचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडासा लसणाचा कच्चेपणा कमी झाला की आपण यामध्ये तुरीच्या शेंगा ज्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्या होत्या त्या घालणार आहोत. मिक्स करून घेऊयात. जरासं खाली लागतंय असं मला वाटतंय, अगदी किंचित असं एक चमचा म्हणलं तरी चालेल एवढंच मी इथं पाणी घातलेलं आहे जे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घातलेलं आहे. त्यानंतर थोडीशी धने जिरे पूड घालते मी यामध्ये, चवीनुसार मीठ. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आता हे. आणि एक चार ते पाच मिनिटं लागतील. थोडंसं जे आपलं मिश्रण आहे ते मोकळं होऊ द्यायचं आहे, व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आणि तुरीच्या शेंगाचा वगैरे जो कच्चेपणा आहे तो जाऊ द्यायचा आहे. हे बघा अगदी बारीक गॅसवरच मी हे शिजवून घेते. थोडंसं आता पहिल्यापेक्षा मोकळं झालेलं आहे, पाणी थोडंसं पाणी पाण्याचं प्रमाण कमी होत आहे. आता यामध्ये अगदी एकच चमचा मी डाळीचं पीठ घालते, जेणेकरून त्यातलं जे थोडंफार जे पाण्याचं प्रमाण आहे ते कमी व्हावं. हे बघा अगदी चार मिनटं झालेली आहेत. आता आपलं कसं मिश्रण मोकळं झालेलं आहे बघा. आता हे मी गॅस बंद करणार आहे, पण त्याआधी थोडीशी कोथिंबीर घालणार आहे मी याच्यामध्ये. थोडासा लिंबाचा रस मी इथं पिळलेला आहे, एक बी पडली ती मी काढून घेते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आपलं जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. कणिक पण आपली छान सेट झाली आहे. आता आपण हे जे छोटे छोटे गोळे करून त्याच्यामध्ये जे आपण मिश्रण केलेलं आहे ते भरून घेऊयात. अगदी थोडासाच पिठाचा हात लावायचा याला, जेणेकरून आपल्याला अशी वाटी करताना पीठ चिटकू नये हाताला. थोडीशी वाटी छान अशी करून घ्यायची ज्याच्यामध्ये आपण मिश्रण व्यवस्थित ठेवू शकतो. आता आपण व्यवस्थित यामध्ये मिश्रण भरणार आहोत. मिश्रण थोडंसं जास्त भरायचं आहे. हे बघा गच्च असं दाबून भरलं की आपण पुरणपोळी वगैरे कशी अशी बंद करून घेतो तशी व्यवस्थित ही अशी बंद करून घ्यायची. आणि आपण जसं मोदकावरचा भाग काढतो की नाही तसंच हा भाग पण काढून घ्यायचा आहे. आणि हे बघा अशी मस्त अशी आपली कचोरी बंद करून घ्यायची. आणि थोडीशी आता आपण ही लाटून चपटी करणार आहोत. अगदी थोडंसंच पीठ मी इथं घेते, खूप जास्त पीठ नाही लावायचं आहे आणि अद्दर हातानेच हे लाटून घ्यायचं आहे. काही वेळेला काय होतं की हा जो असाच गोळा आहे तो तळला जातो काही ठिकाणी, काही ठिकाणी थोडीशी चपटी केली जाते, तर ती आपल्याला जशी आवडेल तशी आपण करून घेऊयात. थोडीशी आता मी इथं चपटी करून घेते.
हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित मिश्रण भरून मी थोडीशी अशी जाडसरच ठेवलेली आहे. आता ही एक कचोरी आपली तयार आहे. अशाच मी सर्व प्रकारच्या कचोऱ्या करून घेते. तोपर्यंत ही वाळून जाऊ नये म्हणून ही थोडीशी कापडाखाली झाकून ठेवणार आहे मी. करा असं आईसारखं वाटी कर, वाटी अशी वाटी कर. येते बेटा. पीठ लाव असं हाताला, थोडंसं थोडंसं लाव पीठ आणि अशी वाटी कर खड्डा, थोडंसं लाव पीठ. हां, या हाताला लाव. ओके, घे आता असं असं कर, वाटी कर, अशी वाटी कर. थांब, आधी वाटी तर कर, वाटी तर कर तू. हे घे. बर बरं, अजून दाबू. अशी अशी बंद कर. थांब, मी देते बंद करून, मग तू कर. घे, गोल कर, गोल कर असं. Very good. बस असं कर, असं. Very good. दाखव आता, दाखव तुझी कचोरी. बस, thank you. तर बरोबर आपल्या या मिश्रणामध्ये सात अशा मोठ्या कचोऱ्या झालेल्या आहेत आणि ह्या दोन ज्या आहेत त्या ओजस्वीनी केलेल्या आहेत छोट्याशा. तेल आपल्याला मीडियम गरम करून घ्यायचं आहे. आपण चेक करूयात आपलं तेल गरम झालंय का ते. तर थोडंसं अजून गरम व्हायला हवंय. आता आपण पुन्हा बघूयात तेल गरम झालंय का ते. छोटासा गोळा मी इथं परत घालते. हा जर थोडासा हळूहळू हळूहळू वर आला तर आपल्याला जसं हवंय कचोरीसाठी तसं तेल आपलं गरम झालेलं आहे. तर हे बघा, बरोबर आपल्याला जसं हवंय तसं तेल गरम झालेलं आहे. आता आपण आपली कचोरी एक एक सोडूयात तेलामध्ये तळण्यासाठी. असंच बारीक गॅसवरच आपल्याला हे तळून घ्यायचंय. तर आता मी एका वेळी एकच कचोरी तळून घेतेय. कचोरी सोडल्यावर कसे बारीक असे बुडबुडे येत आहेत आणि आता हळूहळू हळू आपली थोडीशी कचोरी वर येते. वर आली की आपण ही पलटून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने तळून घेऊयात. थोडंसं असं मी वर पण तेल सोडतीये झारणी आपल्या. आता हे पलटून घेऊयात. हे बघा, बारीक गॅसवरच तळून घ्यायची ही कचोरी. खूप पण एकदम बारीक करायचं नाहीये, एकदम लो फ्लेमवर तळलं तर जास्त तेल शोषून घेते, त्यामुळे एकदम असं लो मिडियम फ्लेमवर तळून घेणार आहोत कचोरी. हे बघा किती मस्त अशी फुगती आपली कचोरी. त्यामुळे सारखं असं खालीवर खालीवर पलटायचं नाहीये, व्यवस्थित एका बाजूने थोडंसं झालं की मग दुसऱ्या बाजूने पलटायचं आहे आणि असं तेल थोडंसं थोडंसं सोडत राहायचं त्या कचोरीवर.
आता आपण एकदा शेवटचं हे पलटून घेणार आहोत. वाव, हे बघा किती छान अशी लालसर झाली आहे आणि अजिबात असं जास्त असं फोडं फोडं वगैरे आलेलं नाही आहे. बघा मस्त अशी कचोरी आपली तळलेली आहे एका बाजूने, दुसरी बाजू मी दाखवते. हे बघा मस्त अशी आपली कचोरी दोन्ही बाजूनी लालसर अशी तयार आहे. सगळ्या कचोऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. आता आपण मिरची तळून घेऊयात. मिरचीला थोडासा मधून कट द्यायचा आणि असे पटकन तळून घ्यायचे. खुसखुशीत अशी आपली कचोरी तयार आहे. मस्तपैकी अशा हिवाळ्यामध्ये तुरीच्या शेंगा अवेलेबल होतात सगळीकडे, तर नक्की रेसिपी करून बघा. आपल्याला ओजस्वी खाऊन दाखवणार आहे. कशी झाली कचोरी?
छान.
आवडली तुला?
हो.
मग आता रेसिपी आवडली तर काय करायचं आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.